हाय हॅलो नमस्कार, Shri Swami Samarth. Welcome to my vlog. I know vlog खूप लेट येतोय, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. यापुढे नक्की कंटिन्यू व्लॉग येतील. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थंबनेलवर तुम्हाला समजलं असेल की आज व्लॉग कसला आहे. आपण गणपती बाप्पासाठी वस्त्रमाला बनवतो, ती कशी बनवतोय तुम्हाला या व्लॉगमध्ये दिसेल, तर त्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा. तर वस्त्रमाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला आता दाखवते. फर्स्ट आपण कॉटन घेतलाय. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तर तुम्ही यूज करू शकता. माझ्याकडे हा अवेलेबल होता, मी हा यूज केलाय. सेकंड आपण fabric glue घेतलाय. हा चांगला स्टिच होतो म्हणून घेतला. तुमच्याकडे फेविकॉल असेल तो यूज केला तरी काही हरकत नाही. थोडंसं पाणी, रेड कलरच्या पाच नंबरच्या टिकल्या घेतल्यात आपण. वेट मी दाखवते अशा. नेक्स्ट आपण सजावटीसाठी थोड्याशा गोल्डन टिकल्या घेतल्यात आपण. त्या ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील तर यूज करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर असंच ठेवलं तरी छान दिसेल. आणि गोल्डन लेस घेतली आपण. ठीक आहे, एवढं साहित्य लागतं. आता वस्त्रमाला कशी बनवतात ते बघूया आपण. चला तर आता आपण हा कॉटन घेतलाय, तो आपण तीन भागांमध्ये डिवाइड करूया. आणि सावकाश करायचा, कापूस तुटला तर तेवढा वेस्ट जाईल आपला.
चेक तर कर कॅमेरा बरोबर येतो व्हिडिओ.
असे आपण डिवाइड केले. मध्ये कापूस असा होतो, ते जरा सांभाळून करा. असे तीन भाग केलेत आपण. तर आपल्याला एक माळ सव्वीसची बनवायची आणि दोन माळ बेचाळीसच्या बनवायच्या. मी दाखवते तुम्हाला कशा माळा बनवायच्या. अशी कापसाची माळ एक सिंगल केली ना की स्टार्टिंगला पाण्याचा हात घ्यायचा आणि असा एक पीळ मारायचा. परत थोडासा असा कापूस खेचायचा, पण लक्ष द्या कापूस तुटू शकतो, एवढा जोरात नाही खेचायचा. परत असा पीळ मारायचा. हे बघा, आता सगळे आपण तसे करून घेऊया. लक्षात ठेवा, एक माळ सव्वीसची आणि एक माळ बत्तीस बेचाळीसची करायची आहे. तर आपल्या सत्तावीस मण्यांची आणि बेचाळीस मण्यांच्या माळा बनवून झाल्या आहेत. मगाशी सॉरी मी चुकून सव्वीस बोलली होती, पण सत्तावीस माळाच्या मणी बनवायचे असे. आणि हे बेचाळीस बेचाळीस आहेत दोन. तर आता आपण हे जॉईन करून घेऊया. मी दाखवते. सत्तावीस मण्यांची माळ आहे ना, ती आपण पहिली खाली ठेवूया आणि वरचे दोन मणी सोडून बेचाळीस मण्यांची माळ आहे ती घ्यायची आणि तिला इथे ग्लूने ग्लू लावून घेऊ साधी. आणि ही मणीची माळ अशी त्यावर ठेवूया. परत असे दोन मणी साईडला करून असं टच करू. मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवते, तुम्हाला समजेल नीट. ह्या अशा प्रकारे आपण जॉईन करून घ्यायचं आहे. असे वरचे दोन मणी, तीन आपण दोन मणी सोडून तिसऱ्या मणीला असं खाली ग्लू केलाय. असे सगळ्याला ग्लू करून घेऊ. मी तुम्हाला दाखवते. असा ग्लू लावून घेऊ. तर ही माळ आहे ना, असे दोन मणी साईडला ठेवून असं टक करायचं, जॉईन करायचे तसे. असे दोन मणी साईडला ठेवून असे जॉईन करायचे आपल्याला ह्या पद्धतीने. तुम्हाला दिसतंय का?
एक साईड आपली करून झाली आहे पूर्ण, असं करायचं आणि दुसऱ्या साईडला पण सेम प्रोसेस करायची. मी आधी दाखवते. ग्लू लावायचा आणि असा एक वरती मणी ठेवून प्रेस करायचा आणि दोन सोडून सेम प्रोसेस करायची. असे दोन मणी सोडून इथे प्रेस करायचं, हे दोन मणी सोडून इथे प्रेस करायचं. अशा प्रकारे सर्व करून घ्यायचं आपण. तर आपलं एवढं बनवून झालंय. आता आपण याला इथे मध्ये टिकल्या लावून घेऊया. तर आता आपण ह्या टिकल्या आहेत ना त्याच्यामध्ये लावून घेऊ अशा प्रकारे. तर आता आपण हे जरा डेकोर करूया. हे गोल्डन मनी आहेत ना ते इथे असे लावून घेऊया. तर आता हे मी पुढे पूर्ण करून घेते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.